लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या छातीत धडकी साताऱ्यातून शिंदेंचा विरोधकांवर हल्ला बोल सतरा ऑगस्ट बहीण योजना दिन म्हणून साजरा होणार hmm. कोणत्याही बहिणीला आम्ही वंचित राहू देणार नाही साताऱ्यातून फडणवीसांचं आश्वासन ज्याच्या मागे ताई त्याला कोणीही मारू शकत नाही फडणवीसांचा विश्वास विरोधकांचे वाटते ते आरोप आम्ही सहन करणार नाही आंबेगावातून अजित पवारांचा विरोधकांना इशारा पाठीशी उभे राहा लोकसभेसारखा दणका देऊ नका अजितदादांचा जनतेला आवाहन <्याँगी> खासदार विशाल पाटलांचा महायुती उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे विधानसभेतही काँग्रेस ठाकरे गटात झुंपण्याची शक्यता पुण्यातल्या नारायणगावमध्ये अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला भाजपच्याच नेत्यांचे काळे झेंडे राष्ट्रवादी एकटीच क्रेडिट लाटत असल्याचा आरोप अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्यामुळे अमोल मिटकरी आक्रमक देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करावा मिटकरींची मागणी शिवसंग्राम पक्षाच्या अध्यक्षपदी ज्योती मेटे यांची निवड शिवसंग्राम पक्ष विधानसभेला किमान पाच जागा लढवणार मेटेंची माहिती बीडच्या परळीत राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचा आयोजन मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित पाचगणीतील न्यू इरा शाळेच्या सातबाऱ्यासंबंधी तातडीनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्री शिंदेचे आदेश एनडीटीव्ही मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट पुण्यातील पोरशे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला आरटीओचं वाहन चालवण्याचे धडे निबंधानंतर आता आरोपीला रोड सेफ्टी प्रोग्राम प्रशिक्षण